आहे Ghatkopar मधून. Ghatkopar मध्ये बेकायदेशीर जाहिरात फलक कोसळला. या दुर्घटनेमध्ये चौदा ठार झाले तर साठ जण जखमी झालेले आहेत. काल वादळी वारा आला होता आणि या वादळी वाऱ्यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. Ghatkopar मध्ये ही दुर्घटना घडली आहे. एक जाहिरात फलक पडल्यामुळे या दुर्घटनेमध्ये चौदा ठार झाले तर साठ जण जखमी झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळी पाहणी केली. रुग्णालयामध्ये जखमी असलेल्यांची देखील चौकशी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. दुर्घटनेप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. सोबतच उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आहेत. काल संध्याकाळच्या सुमारास Ghatkopar मध्ये ही घटना घडलेली आहे. जोराचा वादळी वारा आल्यानंतर हा भला मोठा जाहिरात फलक पडला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये चौदा जण ठार झाले आहेत तर साठ जण जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ताबडतोब घटनास्थळी पोहोचले होते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, काल सोसाट्याचा वारा, वादळी वारा आल्यामुळे ही Ghatkopar मध्ये दुर्घटना घडली आहे. मृतांची संख्या चौदा इतकी आहे तर साठ जण जखमी आहेत. यामध्ये काही अजून वेगळा तपशील आला आहे का समोर?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आता मे महिना सुरू आहे आणि कडाक्याचा उन्हाळा सुरू आहे आणि आपण त्यामध्ये काल अचानक जोरदार वारा वादळी वारा सुरू झाला आणि आपण बघितलं संध्याकाळी पाऊस देखील काही मुंबईमध्ये पडला आणि बघितलं तर या जोरदार हवेमुळे Ghatkopar मध्ये एक दुर्घटना घडलेली आहे. Ghatkopar येथे पेट्रोल पंपाजवळ बेकायदेशीरपणे लावण्यात आलेला जाहिरातीचा फलक हा कोसळून नागरिकांवरती आणि गाड्यांवरती पडलेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर नागरिक चौदा नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि आपण बघितलं आतापर्यंत ऐंशी ते पंच्याऐंशी पंच्याऐंशी लोक हे जखमी झालेले आहेत आणि आपण बघितलं तर याची अजून आता सकाळीपर्यंत परत रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे आणि आपण बघितलं तर काल जशी ही घटना दुर्घटना घडली त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी आपण बघितलं तर पाहणी केली आणि आपण बघितलं तर रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं आणि या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये आपण बघितलं तर
जी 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 मनोज, आपण बघितलं तर पाहतोय आपण आहे की बेकायदेशीर जे जाहिरात फलक आहेत त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि सरकारकडून कितीही सांगितलं गेलं तरी सुद्धा हे बेकायदेशीर जाहिरात फलक लावले जात आहेत. मात्र याचा फटका कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना बसतोय, त्यांना जीव गमवावे लागतायत. मनोज.
नक्कीच आपण बघितलं तर आता मोठमोठ्या बिल्डिंग्स असतील तसेच रस्ते असतील त्या ठिकाणी जाहिरातीचे मोठमोठे फलक हे लावताना आपल्याला दिसून येत आहेत आणि आपण बघितलं तर याची संख्या आता दिवसेंदिवस जाहिरातीच्या फलकांची वाढत चाललेली आहे आणि त्याचमध्ये आता ही काल जोरदार हवा वादळी वारा सुरू झाला आणि त्यानंतर ही दुर्घटनाही घडलेली आहे आणि आपण बघितलं ज्या जाहिरातीचे फलक लावले होते बेकायदेशीरपणे त्याच्यामुळे हे नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. तसंच आपण बघितलं ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी लोक जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहे. पण हे जाहिरातींचा फलकांचा आता दिवसेंदिवस आकडा हा वाढत चाललेला आहे आणि आपण बघितलं यावरती सरकार देखील काही अद्यापही कोणती कारवाई केलेली नाही.
जी
पण ही काल जी दुर्घटना घडली त्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशीचे आदेश हे मुख्यमंत्र्यांकडे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे देण्यात आलेले आहेत. पण आता हे आता पाहणं गरजेचं आहे की बीएमसी या ठिकाणी आता काय आपली आपली बाजू मांडते आणि आपण बघितलं तर बीएमसीने याची पाहणी केली पाहिजे होती की दिवसेंदिवस आता जे जाहिरातीचे फलक हे
मनोज, मात्र हा जाहिरात फलक कोणी लावले होते या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्की याबद्दल अद्याप कोणती माहिती नाही मिळाली. पण आपण बघितलं तर जे जाहिरातीचा फलक आले होती जे त्यांची दिवसेंदिवस संख्या वाढत चालली आणि त्याच्यावरती मनुष्य बळाचा सदोष गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखाची मदत ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाहीर करण्यात आलेली आहे.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
तर यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
पेट्रोल पंप असल्यामुळे अतिशय केअरफुली त्या ठिकाणी कापणे आणि लोकांना बाहेर काढणे अशा प्रकारचं हे रेस्क्यू ऑपरेशन चाललेलं आहे. त्यामुळे आत्ता सगळा फोकस जो आहे हा रेस्क्यू ऑपरेशनवर त्या ठिकाणी राहील. प्रत्येक व्यक्ती जो कोणी आत संभवित आहे अशा प्रत्येकाला बाहेर काढतपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं जाईल. पण प्रायमा फेसी अनेक अनियमितता या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी देखील सांगितलेली आहे, ती अनाऊन्स केलेली आहे.
जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्या बद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचे स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
तर या संदर्भात आदित्य यांची देखील प्रतिक्रिया समोर येते, पाहुयात.
सर, एक होर्डिंग देखील कोसळलं होतं.
हो,
गेले शंभर शंभर पेक्षा अधिक नागरिक अडकले. तसंच एक पार्किंग लॉट देखील कोसळलेला आहे. कसं पाहताय या सगळ्या?
नाही, दुर्दैवी आहे. मला वाटतं त्याच्यावर चौकशी झालीच पाहिजे. पण आता पहिलं प्राथमिक आपलं हे असायला पाहिजे की ते जे लोक आहेत त्यांना तिथून नीट काढणं आणि उपचार होणार आहे.